मासे. मासे म्हणजे निस्त्याक. आपल्या कोकणी भाषेत माशांका निस्त्याक म्हणतात, तर गोंयांत नुस्तें म्हणतात. मासे मासे म्हणजे मासे, ते कढयेतले आसान ते किंवा भाजलेले. कोकणी माणसाचा आणि प्रामुख्याने कोकण आणि गोव्यातील लोकांचा मुख्य अन्न. या माशांच्या सेवनामुळे आमच्या शरीराक बरेचसे फायदे होतात. आमच्या कोकणात आणि गोव्यात प्रामुख्यान इसवण, सरंगो, ढोडकारो, बांगडो, करली, पडयारो, सुळो म्हणजेच मुड्डशी, गरंगाटलो, पातशाळी, तामोशी, मोरी, सोनियारो, राणो, इनगा, मुत्रा, पेडये, पातशाळी, पापलेट, कुर्ले असे बरेचसे मासे गावतात, ज्यांची थोड्यांची नावा तुमका माहिती नसतली. आणि या सर्वात आरोग्यदायी वरदान ठरणारो मासो म्हणजे तरळी, अर्थातच तुमची आणि आमची लाडकी तारली. आणि याच आपण तारलीचे गुणकारी फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि तुम्ही बघता असाल Kokani Gossip. अस्थिमीन वर्गाच्या चर्मपर अर उपवर्गाच्या क्लुपिफॉर्मिस गणाच्या क्लुपिड कुळातील हा एक मासा. याचं शास्त्रीय नाव सार्डिनेला लॉंगिसेप्स आहे. काही ठिकाणी या माशाला तारली असंही म्हटलं जातं. भारताची पश्चिम किनारपट्टी, Sri Lanka, Pakistan, Iran, Oman, Philippines, Somalia, Vietnam आणि येमेन या देशांच्या किनारपट्टीवर तारली अर्थात तरळी हा मासा प्रामुख्याने आढळतो. या माशापासून तेल मिळतं, म्हणून या माशाला इंग्रजीत ऑइल सार्डिन असंही म्हटलं जातं. तरळी म्हणजे तारळीला सार्डिनेला लॉंगिसेप्स असं शास्त्रीय नाव आहे. तरळी अर्थात तारली माशाचं शरीर लांबट आणि दोन्ही टोकांकडे निमुळतं असून दोन्ही बाजूंनी चेपटं असतं. डोक्यापासून शेपटीपर्यंत पाठीकडची कडा जवळपास सरळ, तर पोटाची कडा फुगलेली असते. पोटावरील कडेवर धारदार खवल्यांची रांग असते. पाठीचा रंग हा काळपट चंदेरी असून त्यात मधून मधून सोनेरी चमक दिसते. पोट रुपेरी असून त्यावर जांभळ्या रंगाची तकाकी असते. प्रच्छदावर म्हणजे कल्ल्यावरील कवचाच्या बाहेरील कडेवर काळा ठिपका असतो. पृष्ठावर आणि पृष्ठपर हिरवट तपकिरी रंगाचे असतात. सर्वसाधारण हा मासा 20 ते 23 सेंटीमीटर लांब आणि 200 ग्रॅम एवढ्या वजनापर्यंत वाढतो. मात्र मासेमारी करताना पकडले गेलेले मासे 12 ते 15 सेंटीमीटर लांबीचे असतात. नर आणि मादी यांच्या बाह्यरूपास फरक जाणवत नाही. तरळी म्हणजे तारली माशाचं प्रजनन समुद्राच्या पाण्याचं तापमान आणि क्षारता कमी असताना म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात होतं. अंडी पाण्यात सोडण्याची क्रिया बहुधा रात्री होते. 220 ते 260 सेल्सिअस तापमानात ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात होते. अंडपेशी आणि शुक्रपेशी यांचं मिलन शरीराबाहेर होतं. भ्रूणांची वाढ समुद्राच्या पृष्ठभागालगत होत राहते. नर आणि मादी पिल्लांची काळजी घेत नाहीत.
हे मासे थव्याने किनाऱ्याजवळ समुद्रावरच्या थरात राहतात. त्यांचे थवे बुडबुड काढणारे आणि पाण्यावर लहरी उत्पन्न करणारे असतात. त्यांच्या थव्यांमुळे पाणी चंदेरी दिसते. यावरून मासेमारी करणारे तरळीचा थवा सहज ओळखतात. ते त्यांच्या भोवती बटवा जाळे लावून त्यांना पकडतात. समुद्राच्या पाण्यातील तवप्लावी वनस्पती, प्राणी प्लावकांवर वाढणारे झिंग्यांसारखे प्राणी व त्यांचे डिंग आणि इतर लहान मासे खाऊन तरळी मासे वाढतात. तरळी अर्थात तारली हा समुद्रातील अन्नसाखळीतील महत्त्वाचा दुवा आहे. हे अन्नसाखळीच्या प्रारंभिक पातळीवर असल्यामुळे पारा, शिशे वगैरे घातक जलप्रदूषके त्यांच्या शरीरात साठत नाहीत. तरळीच्या सेवनामुळे प्रथिने ड व ब12 म्हणजे व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12 ही आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात कॅल्शियम देखील मिळतं. तसेच हृदयविकार आणि अल्झायमर या रोगांवर उपयुक्त असलेली ओमेगा-3 मेदाम्ले मोठ्या प्रमाणात या तारली माशामध्ये आपल्याला आढळून येतात. त्यामुळे मानवी आहारात तारळीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. भारतात तारळी मासे भाजून, तळून किंवा त्यांची लोणची करून आणि आपल्या कोकणात तर सुका तिकला करून खाल्ले जाते. समुद्र किनाऱ्यानजीक हे ताजे मासे खाल्ले जातात, तर किनाऱ्यापासून दूरच्या ठिकाणी ते बर्फातून खारवून किंवा हवाबंद डब्यातून नेले जातात. या तरळी अर्थात तारली माशापासून तेल काढतात. या तेलापासून साबण, रंग, वार्निश आणि लिनोलियम तयार केलं जातं. तेल वेगळं केल्यानंतर उरलेल्या भुकटीचा वापर पशुपक्ष्यांच्या खाद्यामध्ये पूरक घटक म्हणून करतात. ही भुकटी काही कारणाने खराब झाली तर तिचा वापर चहाच्या मळ्यांमध्ये व फळबागांमध्ये खताप्रमाणे केला जातो. समुद्रातील मोठे मासे मिळवण्यासाठी गळांना लावण्यासाठी तरळीचा वापर केला जातो. म्हणजे आपल्या कोकणात प्रामुख्याने गरयताना तारळीचे वाईट वाईट तुकडे करून लावले जातात. तळी माशाची चव अर्थात तारळी माशाची चव ही पोषक मूल्याने चांगली असते. तसंच हा मासा स्वस्त असून मोठ्या प्रमाणात मिळतो. भारतात आणि परदेशातही या माशाला मोठी मागणी असल्यामुळे त्यांची मोठ्या प्रमाणावर मासेमारी केली जाते. या माशाचे साठे संपुष्टात येण्याची शक्यता तज्ज्ञांकडून आणि संशोधकांकडून व्यक्त केली जात आहे. तुम्ही कधी तारली मासा भाजून, तळून, कढी करून, तिकला करून, सुका करून कधी खाल्लात काय? हे तुमका कसे लागले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप. नमस्कार.